वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
तुम्हाला ज्यांनी पैसे दिले ना, तुम्ही त्यांनाच मतदान करा.
हां, आणि ज्या मतं
ज्या घरामध्ये पैसे घेऊन मतं विकले जातात ना, त्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो शोभत नाही.
त्या घरात डॉक्टर बाबा
तेवढा फोटो तो मला द्या आणि हा त्याचे जे काही पैसे होतील ना, मी ते तुम्हाला देऊन टाकेल.
हां,
फक्त हा फोटो मला द्या.
नाही नाही नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचा जीव की प्राण आहे. त्यांचा फोटो मी तुम्हाला देणार नाही. चुकलं माझं, माफ करा मला. मला कळालं, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली.
हे घ्या
हे पैसे नको मला. हे असले पैसे तुम्ही घरात आणू नका. माझे लेकरं उपाशी राहिले तरी चालतील, काही नसलं तरी पाणी पिऊन दिवस काढू आम्ही, पण बाबासाहेब मला बेईमान होणार नाही.
तुम्हाला. राईट.
बाबासाहेब.
काका,
आपला मताधिकार म्हणजे आपला स्वाभिमान आहे.
आपला मताधिकार म्हणजे आपला स्वाभिमान आहे.
आपल्या लेकीबाळीच्या इज्जतीला आपण जसं जपतो ना,
आपल्या लेकीबाळीची इज्जत आपण जशी सांभाळतो ना, तसं तसं आपला मताधिकार सांभाळला पाहिजे.
तसं आपला मताधिकार सांभाळा. आणि काका, जो समाज विकतो ना,
आणि काका, जो समाज विकल्या जातो ना, त्या समाजाची नेते सुद्धा विकल्या जातात आणि हळूहळू तो समाज गुलामगिरीकडे जातो.
त्या समाजाचे नेते आणि तो समाज हळूहळू, म्हणून आपल्या मताला जपा,
मतून म्हणून आपल्या मताला जपा, विकू नका.
विकू नका. बरं झालं साहेब तुम्ही आले,
बरं झालं साहेब तुम्ही आलात.
आमचे डोळे उघडले.